नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी बाहेरनं ब्लॉग म्हणजे मी कामाला आहे ना तिथनं ब्लॉग चालू केला आहे. तर आजचा असा विषय आहे की आज मेची पहिली तारीख आहे, तर आज मी असा ब्लॉग केला आहे कारण का आज कारखान्याचा ब्लॉग म्हणजे आज आमची पहिली गाडी जाणार आहे कारखान्यातली लवकरात लवकर गणपतीची. तर आता तुम्हाला मी दाखवतो कारखान्यात काय काम करतो तो आम्ही. आणि इकडं बघा, हे सगळे आपले गणपती जाणार आहेत. आता एवढा भरलेला वाटतंय आपल्याला, ते सगळे जाणार आहे, पेंटिंग झालेलं आहे. कारण का पहिलीच ऑर्डर आहे, 300 गणपतींची पहिली ऑर्डर आहे आणि पहिली ऑर्डर जाणार आहे आता. कुठं जाणार आहे माहिती ना? हां, कोल्हापूर, त्या कोल्हापूर, कोल्हापूर, कोल्हापूरला जाणार आहे. आणि आता चला आपण मस्त काम करूया. माझी जागा तुम्हाला दाखवतो. हे बघ, इकडं सगळे टचअपवाले असतात, तर आता हे रिकाम पडलाय. आणि बघा ही माझी जागा, मी इथं पेंटिंग करतो, इथे आपला बॉडी बिडी कलर मारतो. ही आपली खास आपल्याला एकट्याला जागा दिलेली आहे. आणि इकडे बाकी सगळे पेंटर काय बाकीचा पुढचा काम असतो तो इकडे होतो. हे बघ इकडे आता पब्लिक आपले काय फक्त मयांनाच इथं एकटा आहे, बाकी सगळे गेलेले आहेत गणपती हाणायला. म्हणजे तिकडून आपला पहिला जुना कारखाना होता, कारण का एक अगोदर पण ब्लॉग बनवलेला, तर जुना कारखाना आहे तिकडं होते. तर तिकडून गणपती अर्धे हाणाचे आहेत. तर आपण या आज दिवसभर मजा करूया गाडी भरायची. हां, गाडी बोलल्यावर आम्हाला खाण्यापिण्याची फुल सोय होतं. तर आता मी काय तिकडं बसत नाही माझी, तर आता मी इकडं पेंटिंग करायला बसतोय जरासा. राहिलेला काम करायचं आहे तो करून घेतो पूर्ण. मग गाडी भरायला घेऊ, गाडी पण आधी आलंय नाही. चला, हे बघा आपली पोरा आता गणपती घेऊन आली. हे बघा गणपती घेऊन आली आणि इकडं वाहवायला सुरुवात केली आता. आणि आमचे सेठ, ए हा ए हा बघा, हा रायडर आमचा मेन. चला आता काम बाकी आहे जाम, भरपूर काम बाकी आहे, आपला पण चालू आहे काम. चला चला चला, इकडे आता नाश्ता टाइम झालेला आहे पोरांचा गाडी यायच्या अगोदर. आणि पोरा खाताना वडापाव. या बघा, हे माझा वडा घेतला नीतूबाई काय या. चला फायनली गाडी आलंय, 11:45 वाजता गाडी आलंय, 10ची गाडी. आणि आता आपण गणपती टाकायला म्हणजे गणपती भरायला सुरुवात केलंय. आता हे बघा चाललेत गणपती, इकडे वाहतात आपले माणसा. आणि गाडी पण मोठी आहे, मला वाटतंय आज बहुतेक 6-7 वाजतील भरायला. हे बघा गाडी, हा हे बघा आमचे नरेश काका, सगळ्यात वयस्कर आमचे नरेश काका आहेत, ते काम करतात. आणि चला आपला हे बघा शिव गार्ड्स, आता गाडी भरतो. चला इकडे कसरत बघा गणपती गाडाला. <laughs> आमचा छोटा शेठ कसरत करतोय आणि इकडे चालू आहेत काम. हे बघा आमचे इकडं मालक ज्यांची ऑर्डर आहे ना ते बसलेत बघा इकडं. आणि आमचा महेश शेठ इकडे आधी टचअपच करतोय. आणि हे बघा <laughs> आता आम्ही जेवायला चाललोय. अर्धी गाडी मला वाटतं अर्धी गाडी पण नाही भरलाय. आता आता जेवायला जातो घरी आणि मग पुन्हा येऊन मग माझा काय काम आहे तो मी तुम्हाला दाखवतो. तर चला आता फायनली आपला माझा काम मी तुम्हाला दाखवतो मी काय काम करतो तो. आता हे आपल्या इथे गणपती आहे, याला पेंटिंग करायचं आहे. आता मी काय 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 करतो ते बघा तुम्ही. आणि इकडे बघा, हे बघा चालू झाले, जेवून आले पोरा गणपती व्हायला. चला चला. फायनली मित्रांनो आपले गणपती झालेले आहेत. झालेले आहेत म्हणजे भरून नाही झालेत, आताशी झालेले आहेत फायनल. म्हणजे त्यांनी येऊन पुन्हा 2 गणपती चॉईस केले, तर त्यांना लगेच पेंटिंग करून आता द्यायचे आहेत. तर ते आपले कलर बिलर मारून झाले. तर आता आपण जाऊ चला परत गाडी व्हायला. आणि आत मेंबर पण फुल वाढले, तर आपण चला परत गाडी व्हायला. हे बघा, आपल्या अर्धी गाडी भरलेली आहे आता. आपला कामगार आणि पॅकिंगवाले काका तिकडे बसलेत आतमध्ये. आणि बघा का अवस्था झाली पोरांची, सकाळपासून वाहतात.
चेहरा दाखवा जरा.
ओ चेहरा दाखवा ना. नाही त्याला मागणं पण पोरावं लागतात, त्या काही विषय येत नाही. तर आमचा जांभेलांचा काय तर बोलतात, पोरींचा चॉकलेट वेग असा जसा जांभेलांचा लाडका आमचा महेश पाटील आहे तो.
वाघ आहे तो.
तर आता एवढीच राहिली आपली गाडी भरायची. आणि आपली माणसं हाणतात इकडं, अर्धी इथं ठेवलीत. तर आपण पण चला जरासं मदत करू, म्हणजे लवकर होईल. शिव गार्ड दोर बघा इकडे आता कारखाना पूर्णपणे रिकामा, तरी अर्धी गाडी भरली. बहुतेक गणपती राहिले, तरी मला वाटते 50 राहिलं गणपती. आ हा.
टाकले भाई मोरले हो.
आणि आमची भरणी भेटली मस्त, 2000 भेटले आम्हाला भरायचे. आणि आता चला आपण पहिली गाडी आहे तर नारळ पण फोडायचा आहे थोडासा गाडीजवळ. चला तिथे चला.
काय पिलं? गणपती बाप्पा.
चला गाडी गेली आमची इकडे आणि आपला आहे बघा. मित्रांनो आता फायनली घरी आली, म्हणजे ड्युटी पण संपली. टायमिंगवर आम्ही गाडी भरली तर आम्हाला पण चांगलं, नाही तर आपल्याला भरपूर टाईम जातो. तर मला वाटते 200-250 गणपती गेलेत, बाकी अर्धे गणपती राहिलेत. तर आता पुन्हा यांची 18 तारखेला गाडी आहे, तर ते राहू दे. आणि आजचा मी दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला माझ्या कामावरचा म्हणजे कसा वाटला ते पण कमेंट नक्की करा. आणि चला आपला ब्लॉग इथेच संपवतो आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. आणि हां, मी लास्टला बॅनरची एक व्हिडिओ टाकलेली आहे, तर ती पण आणि ऑर्डर आपले बुकिंग चालू आहेत, तर कोणाला बुकिंग करायची असेल तर तिथे नंबर 2 आहेत, सियोगचा आणि एक नितीन पाटीलचा आहे, तर त्या नंबरवर कॉल करू शकता तुम्ही. चला आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय.